शहर उत्तरचे भाजपाचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेते तथा आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांची भव्य रॅली पार पडली. देशाचे नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी करीत आहेत. त्यांचा हात बळकट करण्यासाठी मी माझा जनसेवा पक्ष भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या सर्व तेलुगू भाषिक बंधू आणि भगिनींनी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक उमेदवारांना निवडून द्यावे. सोलापूर शहरातील आमदार विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे आणि सुभाष देशमुख यांना निवडून द्यावे, असे पवन कल्याण म्हणाले. सोलापूरकरांनी दिलेले प्रेम पाहून मी फार आनंदी झालो असून भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून दिल्यास मी लवकरच पुन्हा सर्व तेलुगू भाषिकांसोबत संवाद साधायला एका मोठ्या जाहीर सभेमध्ये तुम्हाला भेटायला येणार आहे. मी यापूर्वीच सोलापूरला यायला हवे होते. तेलुगू भाषिक बांधवांनो, आपल्याला देशामध्ये एकाच विचाराचे सरकार आणायचे आहे. आंध्र प्रदेशामध्ये आम्ही आणि तेलुगू देशम पक्ष भारतीय जनता पक्षासोबत युती करून देशाच्या विकासासाठी आम्ही भाजपला सहकार्य करीत आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागील 1000 वर्षांपासून प्रलंबित असलेले आपल्या प्रभू श्रीरामांचे मंदिर झाले. प्रभू श्रीराम आपले आराध्य दैवत आहेत. भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यावर काय करू शकतो हे दाखवून दिलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी भाजपच्याच उमेदवारांच्या मागे आपली तेलुगू शक्ती एकत्र होऊन साथ देऊया, असेही पवन कल्याण यांनी यावेळी म्हणाले.